नमस्कार मंडळी, झी मराठीवरील सावळ्याची जणू सावली ही मालिका प्रेक्षकांची आवडती मालिका बनली आहे. मालिकेतील savali आणि सारंग ही जोडी एकमेकांच्या जवळ येताना दिसते. त्यांना एकत्र आणण्यासाठी अमृता वहिनी मोठ्या प्रमाणात प्रयत्न करताना दिसते. तर मालिकेत अभिनेत्री मानसी नाईक हिने अमृता हे पात्र साकारलं आहे. मात्र मानसीच्या वैयक्तिक आयुष्याबद्दल फार कुणाला ठाऊक नाही. मानसीचा आधी घटस्फोट झाला असून आता तिने दुसरा संसार थाटला आहे. तर मानसीचा पहिला पतीसुद्धा प्रसिद्ध मराठी अभिनेता आहे. तर कोण आहे अभिनेता हे या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया. तर मानसी गेले अनेक वर्ष मालिकांमध्ये कार्यरत आहे, पण खऱ्या आयुष्यात तिने अनेक चढउतार पाहिलेत. मानसीने लोकप्रिय अभिनेता अक्षय कोठारीसोबत पहिल्यांदा लग्नगाठ बांधली होती, पण अवघ्या 4च वर्षात या दोघांचं लग्न मोडलं. अक्षय सध्या स्टार प्रवाहवरील लक्ष्मीच्या पावलाने या मालिकेत अद्वैत चांदेकर ही प्रमुख भूमिका साकारताना दिसतोय. अक्षरने या अगोदर स्वाभिमान, कमला, छोटी मालकीण चाहूल अशा मालिकांमध्ये महत्त्वपूर्ण भूमिका साकारल्या आहेत. या दोघांची मालिकेच्या सेटवरतीच ओळख झाली आणि हे दोघेही एकमेकांच्या प्रेमात पडले आणि त्यांनी लग्न केलं. मात्र हे लग्न फार काळ टिकलं नाही. अवघ्या 4च वर्षात या दोघांनीही घटस्फोट घेतला. दरम्यान घटस्फोटानंतर मानसी नाईकने ध्रुवेश कुपरिया याच्याबरोबर लग्नगाठ बांधली. मात्र अक्षर कोठारी हा अजूनही सिंगलच आहे. मानसी आणि अक्षर लग्नानंतर चाहूल 2 या मालिकेत एकत्र काम केलं होतं. मानसीच्या कामाबद्दल सांगायचं झालं तर तिने गणपती बाप्पा मोरया, चाहूल 2, शाबास सुनबाई अशा मालिकांमध्ये महत्त्वाची भूमिका साकारली आहे. सध्या ती सावळ्याची जणू सावली या मालिकेत अमृता वहिनीचे पात्र साकारताना दिसते. तर तुम्हाला झी मराठीवरील सावळ्याची जणू सावली ही मालिका आवडते का हे कमेंट्स करून नक्की सांगा. मनोरंजन क्षेत्रातील अशाच फिल्मी अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.